निवडणूक घोषित होऊ द्या, अजून कुठेही ऑफिशियली घोषणा झालेली नाही. ही घोषणा झाल्यानंतर भाजप आपली रणनीती सगळ्यांसमोर आणेल. पहिल्यांदा यांना तो निर्णय करू द्या.
भाऊ, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा अध्यक्षपदावरून तिढा जो आहे तो सुटताना दिसत नाही आहे. काँग्रेसच्या नावानं राष्ट्रवादीचा विरोध आहे, यामुळे गुंतागुंती झाला सगळा विषय.
<laughs> नाही, ही गुंतागुंत काय ती त्यांना सोडवायची आहे. एवढंच पुन्हा सांगतो की जोपर्यंत त्यांचा अध्यक्षपदाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही प्रतिक्रिया देणार नाही. ज्यावेळी ते अध्यक्षपदाची निवडणूक घोषित करतील त्यावेळी आमची स्ट्रॅटेजी तुमच्यासमोर येईल.
हो, तुम्ही केंद्रात जाणार आहे अशी चर्चा आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात तुमचा समावेश होणार आहे, जोरात चर्चा आहे. पुन्हा जल्लोष होणार आहे का नागपुरात?
नाही, अशी चर्चा नेहमीच असते, परंतु आमच्या पक्षामध्ये आमचे नेते माननीय मोदीजी जो आदेश करतात तो सर्वांकरता शिरोधार्य असतो. मात्र एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, भारतीय जनता पक्षाचं आणि महाराष्ट्राचं राजकारण ज्याला कळतं त्याला लक्षात येईल की मी महाराष्ट्रातनं बाहेर जाण्याची कुठली शक्यता नाही आहे. खरं म्हणजे जे माझे शुभचिंतक आहेत त्यांना असं वाटतं की मला दिल्लीमध्ये काहीतरी मिळालं तर त्यांना आनंद होतोय, त्यामुळे त्यांनाही सांगतो की माझे जाण्याची शक्यता नाही आहे. आणि काही लोकांना वाटतं हा दिल्लीला गेला तर बला टळेल, तर बला टळणार नाही आहे, हेही मी स्पष्टपणे सांगतो.
हो, काय?
देवेंद्रजी, मराठा आरक्षण संदर्भात सुप्रीम कोर्टाने पुनर्विचार याचिका जी आहे ती फेटाळलेली आहे. काय आपली प्रतिक्रिया आणि काय?
नाही, असं आहे की ज्यावेळेस पुनर्विचार याचिका केली त्यावेळेसही मी हे सांगितलं होतं की पुनर्विचार याचिकेला फार कमी स्कोप असतो आणि आपण जर जस्टिस भोसले साहेबांच्या कमिटीने दिलेला निर्णय बघितला तर त्या निर्णयात अतिशय स्पष्टपणे म्हटलं आहे की ही जी काही review petition has its own limitation, त्याला आपले लिमिटेशन असतात आणि म्हणून त्यांनी स्वतः अतिशय स्पष्टपणे टर्म्स ऑफ रेफरन्स देऊन पुन्हा एकदा मागासवर्ग आयोगाकडे कशा प्रकारे हे पाठवलं पाहिजे आणि मागच्या निर्णयामधल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्याकरता काय टर्म्स ऑफ रेफरन्स असला पाहिजे असं सगळं नीट तयार करून दिलं आहे. या सरकारने तयार केलेली कमिटी होती ज्यात चीफ जस्टिस भोसले साहेब होते, ज्याच्यामध्ये आपले माजी महाअधिवक्ता डारायस खंबाटा होते, ज्याच्यामध्ये मोठे मोठे विधिज्ञ होते. अशा विधिज्ञांची ही कमिटी आणि त्यांनी दिलेला रिपोर्ट आहे. मात्र सरकार वेळ काढूपणाचं धोरण करताय आणि सरकार त्याच्यामध्ये जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले आहेत त्यानुसार या ठिकाणी कुठलीही कारवाई करत नाही आहे. मला असं वाटतं की हा वेळ काढूपणाचं धोरण हे दूर केलं पाहिजे. मला हे समजतं की हा रस्ता लांबचा आहे, हा काही शॉर्टकट आता याच्याकरता राहिला नाही आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भातला एक निर्णय दिला आहे. पण आपण जर योग्य निर्णयच केले नाही तर दहा वर्षाचा हा सगळा कार्यकाळ चालेल. त्यामुळे आत्ता तरी जस्टिस भोसले यांनी सांगितल्याप्रमाणे सरकारने कारवाई करावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
हो, सरकार सरकार वाचवण्यासाठी संजय राऊतांची धडपड सुरू आहे. मंगळवारी रात्री अजित पवार, तटकरे, नार्वेकर, एकनाथ शिंदे यांची बैठक त्यांनी घेतली अशी माहिती मिळते. काय सांगाल?
नाही, कोण कोण सरकार वाचवत आहे आणि सरकार खतऱ्यामध्ये आहे असं त्यांना वाटतं आहे का, हे आता याची मला काही कल्पना नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा बैठका ते रोज घेत राहतात आणि अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही सरकार बनवतो, आम्ही सरकार बिघडवतो, आम्हीच सरकार चालवतो. त्यांना समाधान घेऊ द्या ना.
हो, नाना पटोलेंनी पत्र लिहिलेलं आहे कोल वॉशरी संदर्भामधलं मुख्यमंत्र्यांना आणि ज्या कंपनीला कंत्राट दिला आहे ते कंट्री कंपनी किती बोगस आहे, किती भ्रष्टाचार आहे, त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, कारवाई करा असं म्हटलंय.
खरं म्हणजे नाना पटोलेंना ऊर्जा मंत्रीपद हवं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे ते पत्र लिहित आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांनी पत्र लिहून शंका व्यक्त केली आणि पुरावे दिले आहेत, त्यामुळे चौकशी तर त्याची झालीच पाहिजे. त्यामुळे निश्चितच आमचंही मत हे आहे की जर नाना पटोले म्हणत असतील भ्रष्टाचार आहे, त्यांच्या स्वतःचं खातं म्हणजे त्यांच्या पक्षाचं खातं आणि प्रदेशाध्यक्षच आपल्या मंत्र्याच्या विरुद्ध अशा प्रकारे भ्रष्टाचार झाला अशी मागणी करत असेल तर त्याची चौकशी तर सरकारने केलीच पाहिजे, आता विरोधी पक्षाची नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं याची चौकशी केली पाहिजे. बाकी त्याच्या मागची भावना नाना पटोलेंची काय आहे मात्र स्पष्ट दिसत आहे.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपची काय भूमिका असणार आहे?
हा,
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भाजपची काय भूमिका असणार आहे? ओबीसीच्या आरक्षणानंतर पोटनिवडणुका होत आहेत.
ते भारतीय जनता पक्षाने सांगितलंय ज्या काही निवडणुका असतील त्या आम्ही लढवू, जिंकलो हारलो तरी ओबीसींनाच तिकीट देऊ.
केंद्र हा
मराठी ते असं आहे की अशा प्रकारे हल्ला करणं याचाच अर्थ पडळकराच्या कामाने काही लोक डिस्टर्ब झालेले आहेत. पण माझं मत असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारे कोणी जर एखादा विचार मांडला आणि तो चुकीचा असेल मात्र त्या संदर्भात हल्ले करणं हे काही योग्य नाही आहे. अशा प्रकारचा हल्ला होणं हे काही योग्य नाही आहे.
हिंदी हिंदी हिंदी.
देखिए, हमारी पार्टी में, भारतीय जनता पार्टी में माननीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ही अंतिम फैसला लेते हैं और वो जो फैसला लेते हैं वो फैसला सभी को मंजूर होता है. जहाँ.